सुंदर चरण हे थोडंसं ऐका बरं का. सुमेधकार वर्णन करतात, आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आकार, नभीची चांदणी तू ग चंद्राची कोर, शीतल तुझी छाया मला हवी जीवनभर, तुझ्या शीतल छायेमध्ये उभं आयुष्य जगेन, आई देवापाशी मी ग आई तुलाच ग मागेन, आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आकार. महाराज, आई ती आई असते हो. महाराज, आई म्हणून आईच नाही तर वडील सुद्धा तेवढेच महत्वाचे आहेत महाराज. कारण जेवढं प्रेम तुमच्यावरती आई करते ना, तेवढंच म्हणा किंवा त्याच्यापेक्षा सुद्धा जास्त प्रेम तुमच्यावर आपला बाप करत असतो बरं का. कसं महाराज, ज्या वेळेला एखाद्या मुलीची बिदाई होते ना, बिदाई लग्न झाल्यानंतर बिदाई होत असताना आई तर जवळ येते, डोळ्याला लावते, बाळा रडू नको, आनंदानं राहा, हे कर ते कर, चांगलं सांगते हो, मायेनं जवळ घेते आई. पण तो बाप असतो जो समोर नाही येत, एका पडद्या आड लपून त्या पडद्याला हुंदके देऊन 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 रडून रडून विचार करत असतो की उद्यापासनं माझी ती चिमुकली ती घरात राहणार नाही, जिला मी म्हणायचो बाळा जेवायला वाढ, राजा जेवायला वाढ ग मला, अगं पोळी दे, हे कर ते कर, हे सांगायला ती पोरगी घरात राहणार नाही असा विचार करून हुंदके देऊन देऊन रडणारा बाप हा जगात कोणाला दिसतो का महाराज? नाही बरं का. असो, म्हणून आई वडिलांचे दोघांचे आपल्यावरती सारखे उपकार आहेत हो. आई वडील माझे थोर, काय सांगू त्यांचे उपकार, जीवनाच्या वाटेवरती किती मिळतो त्यांचा आधार. आई वडील
माझे थोर काय सांगू त्यांचे उपकार, जीवनाच्या वाटेवरती किती आधार.
आई माझी मायेचा सागर, दिला तिने
जीवनाला कार. आई माझी मायेचा सागर, या तिने जीवनाला.
तसे त्या आईच्या ऋणातून मुक्त होण्याचा थोडा प्रयत्न करा. थोडा, काही नाही हो, काही लागत नाही. शेवटी फक्त पाय दाबून पहा. आई रात्री झोपू लागली ना, बाप झोपू लागला ना रात्री, फक्त पाय दाबा थोडेसे, 5 मिनिटं पाय दाबा. तुमचा बाप, तुमची आई तुमच्यावरती खुश झाल्याशिवाय राहणार नाही हो. इतकंच सेवा करा, कारण सकळ तीर्थाची या धुरे जे का महाराज आई वडिलांच्या चरणामध्ये अख्खं ब्रह्मांड येऊ. मातृपितृ चरण कमलेभ्यो ब्रह्मांड स्थितः असा सुंदर श्लोक आहे. म्हणून त्यांच्या चरणाची थोडी पूजा करा. फक्त पाया पडून जरी तुम्ही सकाळी कामावरती निघालात, इकडे काय कामाला लागलात ना, तरी फार होतो, तरीच सेवा होते. त्यांच्यातला आत्माराम ओळखी करावं असो. तो आत्माराम ओळखी केला कोणी? बार्बरिकाने ओळखी केला. आणि बार्बरिक म्हटलं, आई तुला वचन काय?